आजची प्रेस कॉन्फरन्स अतिशय महत्त्वाची आहे. एक कोटी छप्पन लाख कुटुंबांचा हा प्रश्न आहे आणि election for commission for election, चंदा दो धंदा लो, हा जो धंदा केंद्रापासून राज्यापर्यंत सुरू आहे त्याच्यामध्ये आनंदाचा मलिदा आनंदाच्या शिधाच्या नावाने कशा पद्धतीने हे सरकार खात आहे, हे सरकार कसं कमिशन फॉर इलेक्शनचं आहे, हे एक नाही अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आपण पाहिलं असेल म्हणजे कोर्टामध्ये अगदी स्टेटमेंट दिलेलं आहे की गणपतीच्या पहिले, गणपती उत्सवाच्या पहिले हा आनंदाचा शिधा वाटायचा आहे. आजही महाराष्ट्राच्या सत्तर ते ऐंशी टक्के भागामध्ये हा आनंदाचा शिधा वाटल्या गेलेला नाही आणि जो वाटला गेलेला आहे तो इतका निकृष्ट दर्जाचा आहे की जनावरांना टाकलं तरी ते खाणार नाही. आणि यांना असं वाटतं की उत्सवामध्ये जेव्हा गणपती आणि गौरी, महालक्ष्म्यांचा एवढा महत्त्वाचा उत्सव, गणपती एवढा महोत्सव महत्त्वाचा उत्सव जो घराघरामध्ये महाराष्ट्रात केला जातो, त्या लोकांनी एक कोटी छप्पन लाख कुटुंबाची कशी थट्टा मांडली, कसा त्यांच्यासोबत खेळ मांडला, हे केवळ उशिरा केलं हेच नाही, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक लढण्यासाठी तर केला नाही अशा शंका ज्या आहेत त्या आमच्या मनात उपस्थित झालेल्या आहेत. राज्यभरात तीनशे सत्तावन्न तालुक्यात जवळपास नऊशे गोदामामध्ये हा माल पोहोचणार आहे. का पोहोचला नाही शिंदे साहेब, अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यात केंद्रातले मोठे पॉवरफुल नेते, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, पाच वर्ष पॉवरफुल मुख्यमंत्री राहिलेले, फौजदाराचे हवालदार झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमच्या जिल्ह्यात आजपर्यंत आजची तेरा तारीख आहे, हा माल का पोहोचला नाही? गणेश उत्सवाच्या पहिले गणेश उत्सवासाठी हा आनंदाचा शिधा होता, तर या लाडक्या बहिणींना एक कोटी छप्पन लाख लाडक्या बहिणींना तुम्ही दुखामध्ये का लुटलं आणि तुम्ही त्यांच्याबद्दल काय विचार करता, अशा पद्धतीचा माल देऊन त्याचं उत्तर जे आहे त्यांना द्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक किलो चणा डाळ, साखर, तेल सोयाबीनचं असं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये पण गडबड आहे. चणा डाळ शंभर रुपये किलोच्या आसपास आहे, इथे भगिनी बसल्या आमच्या, त्यांना कल्पना असेल. त्याच्यामध्ये डंकी डाळ आहे, डंकी, डंकी म्हणजे छिद्र पडलेली, आपण खात नाही ना, बाजूला काढतो घरामध्ये, है किडे वगैरे त्याला हे तुकडे तुकडे आहे.
आणि त्याच्यामध्ये वाटाण्याची डाळ मिसळलेली आहे जी चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो. म्हणजे ही किट जी आहे ही तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांनी घेतलेली आहे. आणि वर्क ऑर्डर आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सगळं देत होते. हा वर्क ऑर्डर आहे. या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे म्हणजे एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस कुटुंब आहे. या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे की तीनशे अठ्ठेचाळीस रुपयाला आम्ही घेतला, तीनशे अठ्ठेचाळीस रुपये सहा पैसे, फारच प्रामाणिक आहे, सहा पैसे लिहिलेले आहेत. दोनशे चाळीस रुपयापेक्षा कमी पैशाची किट मिळते मार्केटमध्ये अशा पद्धतीची. सोयाबीनचं तेल दिलेलं आहे. हा, आणि या चना डाळ जी आहे त्या चना डाळमध्ये त्याच्यावर बॅच नाही आहे, बॅच ही चना डाळ आपण फोडू. ही ही चना डाळाचं पॅकेट आहे, हे साखरेचं पॅकेट आहे. बघू द्या महाराष्ट्राला, आपण हे फोडूया इथे आता. साखर टेंडरमध्ये लिहिलेली आहे क्रिस्टल सारखी पाहिजे, चमकणारी साखर, वेगवेगळा दाणा असतो तसा. ही पिवळी साखर आहे आणि याच्यामध्ये पीठ आहे, साखरेचं पीठ असल्यासारखी आहे. हे आहे सोयाबीनचं तेल एक किलो. याची टेक्निकॅलिटी अशी आहे सोयाबीनच्या तेलाची की डेन्सिटी सोयाबीन ऑइलची बघितल्या जाते. काय मागितली होती की पॉईंट नऊशे सतरा gram per millilitre density, twenty five डिग्रीवर नऊशे सत पॉईंट नऊशे सतरा असले पाहिजे. हे नऊशे ग्रामच आहे. हे बघा इथे नऊशे ग्राम दिला, झूम करून बघा. म्हणजे प्रत्येक पॅकेटवर दहा ग्रामची चोरी आहे ही. थेंबे थेंबे आनंदाचा मलिदा साचे, थेंबे थेंबे आनंदाचा मलिदा साचे, चंदा दो धंदा लो. म्हणजे एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस किलो, म्हणजे तेवढा दहा ग्रामला तुम्ही मल्टिप्लाय करा, किती कोट्यावधीचा भ्रष्टाचार जो आहे तो स्पष्टपणे केलेला दिसतो आहे. आणि मी आपल्याला याचा डाळीचा व्हिडिओ पण दाखवतो, डाळ पण फोडू आपण, डाळीचा व्हिडिओ पण दाखवतो आणि आपल्याला नंतर तो पाठवतो सुद्धा. ही डाळ कशी आहे, एक तर मिक्स आहे, पूर्णतः चना डाळ नाही आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वाटाण्याची डाळ टाकलेली आहे जी चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. एक कोटी छप्पन लाख आमच्या लाडक्या बहिणींसोबत केलेला धोका. हे बघा, हा, सॉफ्ट कॉपी पाठवतो.